नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी झणझणीत अशी डुबुकवड्याची रेसिपी घेऊन आली आहे. जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसेल त्यावेळेला ही रेसिपी आपण अगदी सहज बनवू शकतो. आजची ही डुबुकवड्याची भाजी आपण अगदी सोप्या पद्धतीने अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. चला तर पाहूया. डुबुकवड्याची झणझणीत अशी भाजी बनवण्यासाठी इथे मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतले, एक इंच अद्रक, बारीक कट करून घेतलेला कांदा, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक चमचा पांढरे तीळ, दोन चमचे धने, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याचे पाने घेतले आहे. सर्वात आधी आपण भाजीसाठी मसाला तयार करणार आहोत. मसाला भाजून घेण्यासाठी आपण गॅसवर एक लोखंडी कढई ठेवली. त्यामध्ये एक चमचा तीळ घातले. हे तीळ आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजून झाल्यानंतर बाजूला काढून ठेवले व त्यामध्ये दोन चमचा धने घातले. कमी गॅसवर एक ते दोन मिनिटे हे धने कोरडेच भाजून घ्यायचे. धने भाजून झाले की बाजूला काढून ठेवायचे व त्यामध्ये खोबऱ्याचे काप घालायचे. आजची ही डुबुकवड्याची भाजी आपण पाच ते सहा लोकांसाठी बनवणार आहोत. यासाठी इथे मी खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली व त्याचे बारीक काप करून घेतले. खोबऱ्याचे काप घातल्यानंतर त्यामध्ये छोटा एक चमचा तेल घातले. खोबरे आपल्याला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. खोबरे भाजून झाले की थंड करायला बाजूला काढून ठेवायचे व त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा. कांदा भाजताना त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचे. कांदा आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. इथे मी चार मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले. कांदा भाजताना आपला गॅस लो टू मीडियम ठेवायचा, त्यामुळे आपला कांदा लवकर भाजतो. कांद्याला छान तांबूस रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे कांदा भाजून झाला की त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या व थोडी कढीपत्त्याची पाने घालायची. कढीपत्ता आणि हिरवी मिरची भाजून घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हा कढीपत्ता फोडणीलाही घालू शकता. कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची छान भाजून झाले की थंड करायला बाजूला काढून ठेवायचे. सर्व मसाले एका पसरट भांड्यामध्ये थंड करून घ्यायचे. यामध्ये एक इंच अद्रक, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, इथे आपण काही कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत त्याही त्यामध्ये घालायच्या. हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. डुबुकवडी बनवण्यासाठी इथे आपण एका ताटामध्ये दीड वाटी बेसन पीठ घेतले. त्यामध्ये पाव चमचा हिंग घातले. त्याचबरोबर त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घातली. त्याचबरोबर त्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली. तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर यामध्ये लाल मिरची पावडर नाही घातली तरी चालते. यामध्ये पाव चमचा ओवा घातला. ओवा मी हातावर कुस्करून घातला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातले. आपली डुबुकवडी छान मऊसर होण्यासाठी त्यामध्ये छोटे दोन चमचे तेल घातले. तेल घातल्यानंतर हे सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तुम्ही जर जास्त बेसनाचे पदार्थ खात नसाल तर तुम्ही यामध्ये निम्मे बेसन पीठ व निम्मे ज्वारीचे पीठ घेऊ शकता. सर्व साहित्य एकजीव झाले की थोडे थोडे पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचे. हे पीठ आपल्याला मऊसर हवे आहे, जास्त पातळ झाले तर त्याची पोळी लाटता येणार नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मऊसर पीठ भिजून घ्यायचे आहे.
पीठ भिजून झाल्यानंतर हे पीठ आपल्याला दहा मिनिटे झाकून ठेवायचे आहे. पीठ भिजेपर्यंत सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे आहे. मसाल्याची आपल्याला अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. भाजी बनवण्यासाठी गॅसवर आपण एक मोठी कढई ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातले. तेल छान गरम झाले की त्यामध्ये एक चमचा जिरे घातले. जिरे छान तडतडले की त्यामध्ये एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान फुलली की त्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातली. जिरे मोहरी कढीपत्ता छान तळला की त्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेले वाटण घालायचे. कमी गॅसवर सात ते आठ मिनिटे हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाला परतेपर्यंत आपण या बेसनाची पोळी लाटून घेणार आहोत. थोडेसे कोरडे पीठ लावून या पिठाची एक पोळी लाटून घ्यायची. जास्त जाड किंवा जास्त पातळ न लाटता अगदी मीडियम अशी पोळी लाटून घ्यायची. या वड्यांना तुम्ही आपल्या आवडीनुसार कुठलाही आकार देऊ शकता. इथे मी समोसा आकारामध्ये ही वडी कापून घेतली आहे. सर्व वड्या कापून झाल्या की त्या एका पेपरवर पसरून ठेवायच्या, त्यामुळे एकमेकांना चिटकणार नाही. सात ते आठ मिनिटे झाले, आपला मसाला छान परतून झाला आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटले आहे. मसाले छान परतून झाले की त्यामध्ये पाव चमचा हिंग घातले. त्याचबरोबर त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घातली. त्याचबरोबर एक चमचा लाल मिरची पावडर घातली. त्याचबरोबर त्यामध्ये दीड चमचा घरी केलेला गरम मसाला घातला. सर्व मसाले घातल्यानंतर हे मसाले आपल्याला दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचे आहे. मंडळी, जेव्हा भाजीला काही नसते त्यावेळेला ही भाजी करायला अगदी सोपी आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळात खमंग अशी भाजी तयार होते. गावाकडे तर अशा भाज्या अगदी पारंपरिक पद्धतीने बनवल्या जातात. ही भाजी आपण चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी कशाबरोबरही खाऊ शकतो. भाताबरोबर तर ही भाजी अगदी भन्नाट लागते. तेव्हा तुम्ही सर्वांनी एकदा ही भाजी नक्की बनवा. मसाले छान परतून झाले की त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचे. थोडे पाणी घालून हे सर्व मिश्रण आधी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये घट्ट पातळ या प्रमाणात पाणी घालायचे. या भाजीची रशी सुरुवातीला थोडी पातळच ठेवायची. बेसनवडी शिजल्यानंतर भाजी थोडी घट्टसर होत जाते. सर्व भाजी व्यवस्थित एकजीव झाली की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ आपण बेसन वड्यांमध्येही घातलेले आहे, त्यामुळे मीठ जरा जपूनच घालायचे. आवडीनुसार बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. भाजीला छान उकळी आली आहे. भाजीला छान उकळी आली की त्यामध्ये एक एक करून सर्व बेसनवड्या सोडायच्या. बेसनवडी घातल्यानंतर सात ते आठ मिनिटे अजिबात भाजीमध्ये चमचा घालायचा नाही, त्यामुळे आपल्या वड्या तुटू शकतात. सर्व बेसनवड्या भाजीमध्ये घालून झाल्या. भाजीला छान उकळी आली. ही भाजी आपल्याला कमी गॅसवर सात ते आठ मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. सात ते आठ मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा ही भाजी हळूहळू थोडी हलवून घ्यायची व पुन्हा त्यावर झाकण ठेवायचे. भाजी हलवताना चमचा अगदी अलगद फिरवायचा, त्यामुळे आपल्या वड्या अजिबात तुटणार नाही, जशाच्या तशाच राहतात. पुन्हा त्यावर झाकण ठेवून भाजी पाच मिनिटे उकळून घ्यायची.
अशा प्रकारे दहा ते पंधरा मिनिटात आपल्या वड्या व्यवस्थित मऊसर शिजतात. तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान शिजली आहे. भाजीला छान तरी आली आहे व आपल्या वड्याही अगदी जसेच्या तशा आहेत. जेव्हा तुम्हाला काहीतरी खमंग खायची इच्छा होते त्यावेळेला अशी ही भाजी तुम्ही नक्की बनवा, तुमच्या तोंडाला नक्कीच चव येईल. जेव्हा अचानक घरी पाहुणे येतात तेव्हा त्यांच्यासाठी काय भाजी बनवायची हा प्रश्नच असतो. तेव्हा तुम्ही अशी ही डुबुक वड्याची भाजी अगदी झटपट बनवू शकता. मंडळी, ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर अगदी भन्नाट लागते. झणझणीत अशी अळूवडीची भाजी आणि त्यावर गरम गरम चुलीवरची भाकरी. गावाकडची आठवण नक्कीच आली असेल. चला तर मग ही रेसिपी सर्वांनी एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.